नमस्कार जामनेरकर, खान्देश वेध न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काल आपण व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही कारण काल जामनेरमध्ये वातावरण खूप वेगळं होतं. तिकीट वाल्यांचा मेळावा, जामनेरचे संस्करण आणि हंगामी विरोधक आजचा हा मुद्दा आहे. तर कालचं जे वातावरण बघता तर जामनेरमध्ये एक वेगळाच उत्सव सुरू आहे. इच्छुक उमेदवारांचा महामेळावा आणि इच्छुक उमेदवारांची गर्दी गल्लीबोळात एवढी वाढलेली आहे की गल्लीबोळात आता नगरसेवक दिसतात. दिसायला नेता, बोलायला सेवक आणि डोक्यात एकच विचार, तिकीट मिळालं की जनता आपली, नाहीतर जनता दोषी. वेगळाच सीन भरला जातोय जामनेरमध्ये. मकसद एकच आहे बाई, खुर्ची मिळाली पाहिजे. बाकी विचारधारा आणि भूमिका या फक्त निवडणुकीच्या भाषणापुरत्या मर्यादित राहिलेल्या आहेत. सगळे तिकिटासाठी सत्ताधारी पक्षाकडे धावताय, विरोधकांकडून तिकीट मागायला कोणी तयारच नाही. इतकी स्थिती ही गंभीर झालेली आहे की याची नोंद Guinness book of world record वाल्यांनीही याची नोंद घ्यावी असं माझं मत आहे. जामनेरमध्ये विरोधक आहेत का नाही तोही सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न मला पडलेला आहे. कधी काही काळी महापुरुष म्हणत भाऊ जकास, जामनेर भकास, काहींनी भाऊंचं पिंडदान केलं होतं आणि असे नारे देणारे आज भाऊंच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. म्हणजे फक्त खुर्ची कायमची असावी राजकारणात, बस, बाकी काही घेणं देणं नाही. काही तर असं म्हणत की सध्या ज्यांनी पक्षात प्रवेश केला आहे तर ते जामनेरकर सगळ्यात म्हणजे असं वाटतं की जामनेरकरांना मूर्खात काढतायत राजकारणासाठी. हे जे स्वतःला स्वयंघोषित पुढारी, नेते आणि महापुरुषांच्या विचाराचे म्हणतायत नाही, तर मूर्ख बनवतात जामनेरच्या नागरिकांना. काही जण म्हणतायत की आम्ही विकासाच्या नावाखाली पक्षप्रवेश करीत आहोत, पण काही गुपित सूत्रांच्या माहितीनुसार जे माहिती समोर येते आहे तर हा विकास जनतेचा नाही, हा विकास म्हणजे त्यांचाच होतोय. कारण की हे महापुरुष आधी म्हणायचे की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचे लोक आहोत, आम्ही अशा म्हणजे सत्ताधाऱ्यांविषयी कमेंट करायचे की आम्ही अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांच्या सोबत लोकांना राजकारण जमत नाही, त्यांना काय काय शिव्या शाप हे सगळं काही करून आज तुम्ही त्यांच्याच मांडीवर जाऊन बसतायत आणि त्याला नाव देतायत विकासाचं. मग एवढ्या दिवसापासून तुम्ही काय करत होते हा सुद्धा प्रश्न माझ्या मनात जामनेरच्या सर्व नागरिकांपर्यंत एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी विचारते, एवढ्या दिवसापासून तुम्ही काय करत होतात? म्हणजे तुम्ही इलेक्शन आलं, ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही पक्षप्रवेश करतायत, याच्यामुळे सत्ताधारी पक्षातल्या बहुसंख्य बहुसंख्य एकनिष्ठ जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत की जे निष्ठेने काम करतायत, आज बाहेरून आलेल्यांना खुर्ची मिळते. प्रेक्षक हो, हे जे आहेत, तर हे आमच्या सूत्रांकडे आलेल्या माहितीनुसारच म्हणते मी, चुकीचं काहीच म्हणत नाही. बाहेरून आलेले जे आहेत की अपने अपने मुंह बडे मिया स्वतःला म्हणून घेत आहेत आणि आज ते कानामागून येऊन तिखट होत आहेत, असा खेळ जो जामनेरमध्ये चाललेला आहे. तर यांनी एक नवीन स्कीम चालू केली आहे की फक्त पक्षप्रवेश फक्त पोट भरण्याचं साधन म्हणजे पक्षप्रवेश करायचा, पक्षांतर करायचं. आता सगळ्यात महत्वाचं की तुम्ही म्हणाल की पक्षप्रवेश करणं काही चुकीचं नाही, पण नक्कीच पक्षप्रवेश करणं चुकीचं नाही, पण जनतेचं नाव घेऊन जनतेच्या हितासाठी आम्ही पक्षप्रवेश करतोय हे म्हणणं मात्र चुकीचं नाही, हा गुन्हाच आहे. आता अ, मला तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जे म्हणायचे की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचे लोक आहोत, तर मला तर वाटतं की भाई ही विचारधारा नाहीये, यांची विचारधारा बदलली नाही, यांनी पार्टी बदलली, यांची विचारधारा ही फक्त तिथपर्यंतच मर्यादित होती. मग आज च्या मितीला जे खरंच फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराचे लोक आहेत, तर खरंच त्यांच्या त्यांच्यावर विश्वास आपण ठेवावा की न ठेवावा हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आज जामनेरकरांना पडलेला आहे. आता येऊया महाविकास आघाडीकडे. तर महाविका तर महाविकास आघाडीचं चित्र तर अजून वेगळंच दिसून येत आहे. ते म्हणतात की आम्ही आमची सर्व माहिती गोपनीय ठेवलेली आहे, पण असं काही जणू तरी असं वाटतंय की गुप्तचर यंत्रणेचं काहीतरी काम चाललेलं असावं, म्हणून ते जनतेलाही प्रश्न पडलेला आहे की उमेदवार कुठं आहे किंवा ते अजून स्वप्नातून जागे झाले आहेत की नाही. हे झोपलेले उमेदवार आहेत कुठं महाविकास आघाडीचे. आणि विरोधकांचं तर मला हेच समजत नाही की तुम्ही एवढ्या वर्ष झोपलेले होते काय? आज इलेक्शन आलं म्हणून तुमचे पोस्टर्स, तुमचे बॅनर्स, तुमच्या मीटिंग्स, पण कधी कोणत्या विरोधकाने, मला विरोधकांना हाही प्रश्न विचारायचा, तुमच्या जे तुमचे जेही उमेदवार असतील, तुमच्या कोणत्या उमेदवाराने ज्या ज्या वार्डात तुम्ही उमेदवारी दाखल करतायत त्या त्या वार्डातल्या उमेदवार असणाऱ्या व्यक्तीने त्या त्या वार्डातील लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी कोणते पाऊल उचलले? जर एखाद्या वार्डातले जनहितासाठी कामं होत नसतील तर कधी कोणत्या उमेदवारांनी हा मार्ग उचललेला आहे? फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठी, फक्त स्टंटबाजीसाठी तुम्ही जनतेची दिशाभूल करतायत असंच मी म्हणेल. कारण की त्यांची भूमिका उन्हाळ्या पावसाळ्यासाठी हंगामी राहते दिसून येते मला. कारण सत्ता एक हाती असली तरी तोच प्रश्न की खिशात भरती कोण आणि जनतेच्या नशिबात कोण. राजकारण हे तत्वांवर नाही प्रेक्षक हो, तर फोटो आणि बॅनरवर चालतंय चाललेलं आहे सध्या.
आणि शेवटी फक्त एवढंच की पक्ष बदलले तरी नशीब बदलत नाही. जनतेची याद राखा, नाहीतर जनता तुम्हाला यादीतून काढून टाकणार आहे. जामनेर मधले विरोधक हे खास प्रकारचे हंगामी विरोधक झाले आहेत की निवडणुकीच्याच वेळेस त्यांना जाग येते, बाकी पाच वर्ष त्यांना योग निद्रा झालेली असते. कारण आता त्यांना जनतेकडून एकच इशारा आहे की जनता अब जाग जाएगी तो बवाल मच जाएगा. राजकीय लोकांनी एकच लक्षात घ्यावं की चहापेक्षा केटल्या गरम करू नका आणि जे महापुरुषांच्या नावाखाली, जनतेच्या नावाखाली, युवकांच्या नावाखाली किंवा आम्ही या जनतेच्या विकासासाठी, जनहितासाठी सत्तांतर करत आहोत, पक्षप्रवेश करत आहोत, तर नक्कीच तुम्हाला जनता तुमची जागा दाखवणार आहे. आणि तुमच्या या डुप्लिकेटपणामुळे जनतेला दिसून आला आहे की कोण खिसे भरण्यासाठी, कोण पोट भरण्यासाठी आणि कोण चाटुगिरी करण्यासाठी जात आहे. तर शेवटी काय, तर आता राजकारण ने-, नेटफ्लिक्सच्या सिरीज सारखं झालंय की प्रत्येक सीझनला नवीन कलाकार, नवीन नारा आणि नवीन वचन. पण जनता मात्र तीच आहे, ती शांत शा-, पण जनता मात्र तीच आहे, शांतपणे बघते आहे, अ, स्मित करते आहे आणि मतदानाच्या दिवशी उत्तर देणार आहेत. आणि शेवटी फक्त मात्र एवढंच म्हणेल, तिकीट मिळालं तर महापुरुष, नाही मिळालं तर विरोधक. आणि जामनेरमध्ये म्हणतात की सगळे आम्ही किंग मेकर आहोत, पण त्यांना एवढंच सांगेल की तुम्ही नक्कीच किंग मेकर आहात, पण जनता, जामनेरची जनता, जामनेरची सुज्ञ आणि सुजान आणि शिक्षित जनता ही गेम चेंजर आहेत. आणि ज्या वेळेस क्रिकेट आणि सारीपाट म्हणजेच बुद्धिबळ आणि राजकारण याच्यामध्ये कधी कोणताही गेम हा चेंज होऊ शकतो. म्हणून खडा सवाल आजचा हा की राजकारणामध्ये कोणाचे मन दुखले आहेत, कोणी एक कोणाच्या एकनिष्ठेला, जे एकनिष्ठ पदाधिकारी आहेत कोणत्याही पक्षाचे असो, आम्ही कोणत्या पक्षाला दोष देत नाही, कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्या एकनिष्ठ काम करणाऱ्याला, त्यांच्या वर्षानुवर्षे असलेला त्यांच्या, त्यांच्या पक्षाशी जे ते प्रामाणिक होते, त्यांच्या आत्मसन्मानाला तडा गेल्या, गेलेला आहे सध्याच्या राजकारणात. कारण की सध्या यंदाच्या वर्षी जे बघण्यास चित्र दिसत आहे प्रेक्षक हो, आपल्याला सर्वांनाच दिसत आहे की काही महत्वाचे मुद्दे आहेत की ज्यांच्यावर राजकारण, राजकारणाचा जो बेस आहे तो ठरत नाहीये. कारण की एकच आहे, एकच मुद्दा घेतला जातोय आणि तो म्हणजे जातीपातीचं राजकारण आणि स्वतःच्या हितासाठी, स्वतःचे पोट भरण्यासाठी चाटुगिरी करून पक्षांतर करणे.
याच्या व्यतिरिक्त राजकारणात दुसरे कोणतेही बदल होताना दिसत नाही. आणि ज्यांना शिव्या घालायच्या, ज्यांचे पिंडदान करायचे, त्यांच्याच मांडीवर जाऊन मागे पुढे भाऊ दादा चमचेगिरी करायची, तर हे चमचेगिरी, हे चाटुगिरी ह्या चमच्यांची, ह्या भामट्यांची सर्व नागरिकांना दिसत आहे. आणि जे एकनिष्ठ आहेत ते कोणत्याही पक्षाचे असो की ज्यांच्या एकनिष्ठतेला तडा जातो आहे, तर हीच जामनेरच्या जनतेसमोर जे चित्र दिसत आहे, जो चित्रपट जामनेर नगर परिषद निवडणुकीचा शोले टू पॉईंट झिरो दिसतो आहे. कुठं जय वीरूच्या जोड्या आहेत, तर कुठं खेळ हळदी कुंकवाचा आहे, कुठं राजकारणातील पैलवान म्हणतो मी, पण नेमका कोण? तर प्रत्येक सिरीज सोबत आपण येणार आहोत आणि नेटफ्लिक्स साठी नेटफ्लिक्स सारखी चालणारी ही सिरीज आता आपण घेऊन येणार आहोत तर पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये की विश्वासाला जाणारा तडा. पण बघूया आजच्या आमच्या ह्या व्हिडिओमुळे कुणाचे मन दुखतात, कुणाला मिरच्या लागतात. तर आमच्यासोबत जुळून राहा, आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त आम्हाला साथ, प्रतिसाद आणि सपोर्ट करा. धन्यवाद.